बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं पावसाळा सुरू झाल्याचा फील नागरिकांना येतोय. त्यातच पुढील 5 दिवसांसाठी जोरदार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. तर दुसरीकडे अरबी समुद्रात मान्सून दाखल झाला असून येत्या 2 ते 3 दिवसात केरळमध्ये धडक देण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात लवकरच मान्सूनला सुरुवात होईल. दरम्यान Kolhapur जिल्ह्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण आणि पावसाची रिपरिप सुरू होती. महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. Kolhapur जिल्ह्यातही गेल्या 3 दिवसापासून जलधारांचा वर्षाव सुरू आहे. आजही सकाळपासून वरुणराजानं सुरुवात केली. दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. ढगाळ हवामानामुळे हवेतला उकाडा कायम होता. दरम्यान हवामान विभागानं पुढील 5 दिवसांसाठी जोरदार पावसाचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसासह वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात आज पहाटेपासून जोरदार पावसानं हजेरी लावली. पुढील 2 दिवसांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असल्यानं त्याचा हापूस आंब्याच्या शेवटच्या टप्प्यातील उत्पन्नावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तर Kolhapur सह नाशिक, पुणे जिल्ह्यात पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यांसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, सोलापूरसह राज्यभरातील 25 जिल्ह्यांमध्येही हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.